या ठाणे जिल्ह्यातील तमाम धम्मोपासक धम्मोपासिका, त्याचप्रमाणे बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरी विचारांचे सर्व बहुजन बौद्ध नागरिक या सर्वांना ठाणा कोर्टनाका उपोषण स्थळावरून आम्ही हा शेवटचा जाहीर आवाहन करतो. ते महाबोधी महाविहार मुक्ततेसाठी या भारतभूमीवर आणि संपूर्ण विश्वामध्ये जो आंदोलन आपण छेडलेलं आहे त्याचा एक विशाल स्वरूप आपल्याला उद्या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने या ठाणे स्टेशनपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत घडवून आणण्यासाठी घराघरातून धम्म बांधव 3:30 वाजता कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण उद्या सरकारी सुट्टी आहेतच, घरगुती सुट्टी जाहीर करून उपस्थित व्हायचं आहे, हजर व्हायचं आहे. आमच्या एका धम्म बांधवाने जाहीर केलेलं आहे, म्हणजे विनंती त्यांनी आवाहन केलेलं आहे की घरातून कोण कोण आलं पाहिजे. कधी कधी जसं आपण विचार करतो, आपण हा भंतेजी आपण येऊ एकजण, कोण ना कोण आम्ही येऊ, परंतु उद्याचा हा महामोर्चा असा नसून घरामध्ये फक्त लहान बालक बालिका यांना सोडून घरी ठेवून आपण एकाने एक यादी जाहीर केलेली आहे. म्हणजे कोण कोण यायचं आहे, आई, वडील, भाऊ, बहीण, काका, काकी, मामा, मामी, आत्या, आत्या मामा, पुतण्या, पुतणी, चुलत, चुलत्या, चुलती, त्यानंतर आजोबा, आजी, नाना, नानी, अजून कोण राहिले, मावशी, मावशा, काका, काकी, तर घरातले या सर्व मंडळींनी उद्या घरगुती सुट्टी जाहीर करून फक्त ठाणे जिल्ह्यातलंच नाही, आजूबाजूचेही जितके लांबून आपण येऊ शकतो, टिटवाळा, मुरबाड, शहापूरपासून बदलापूर, अंबरनाथ, डोंबिवली, ठाणे जिल्ह्याचे तर एक पण भिवंडी तालुका आपण सुटले नाही पाहिजे. त्याशिवाय जो जवळचे आपले मुलुंड, ऐरोली पर्यंत आपण याची जनजागृती पोचलेलं आहे. परंतु आपल्याला वाटत आहे अजून लांब लांब कुर्ला, घाटकोपर पासूनसुद्धा माणसं या ठिकाणी उद्याचा महामोर्चासाठी या ठिकाणी हजर होणार आहेत. उद्या आपल्याला कोर्टनाक्याला यायचं नाही आहे, ठाणा स्टेशनला यायचं आहे. पश्चिमेला तिथे बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे त्या ठिकाणी.
आणि या प्रस्थापित शासन व्यवस्थेला आपण उद्या या ठाणे जिल्ह्याच्या वतीने दाखवून द्यायचं आहे. नागपूर, नांदेड त्यांच्या वतीने दाखवून दिलेलं आहे. पुणा, मुंबई, आपल्याला आता ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा हा जो बौद्धांचा धम्मशक्ती आपल्याला या जो संघशक्ती, संघटित शक्तीचा आपल्याला उद्या मोठ्या प्रमाणात इथे दाखवायचा आहे. या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री जो आहे, जो राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, त्यांना आपण वारंवार विविध माध्यमातून सूचना त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवलेल्या आहेत. काय लाखो बौद्धांचा त्यांनी उद्या आमचे निर्धार, आमचे म्हणणे, आमचे व्यथा, आमचे निवेदन, आमचे आवाहन त्यांनी ऐकण्यासाठी आमचा जो जिल्हाधिकारी कार्यालय समोर 5-6 वाजेपर्यंत त्यांनी स्वतः प्रत्यक्ष उपस्थित राहून आमच्याशी त्यांनी उद्या संवाद साधले पाहिजे. कारण ते आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आमचे पालक आहेत. मग उद्या लक्षात येईल ते खरोखर ते पालक आहे काय, खरं पालक आहे काय, खोटं पालक आहेत. जर त्यांचे, कारण त्यांच्या बाजूला जिथे कार्यालय आहे, जो ऑफिस आहे, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, त्यांचा निवासस्थान इथे ठाणे या इथून काय थोडं अंतरावर आहेत. आणि आज संध्याकाळी इथे कोर्टातसुद्धा एखाद्या समारंभासाठी येत आहेत. तर असे विविध त्यांनी प्रत्यक्षही डोळ्याने आज हा आमचा माता भगिनी भिक्खू संघाचा उपोषण ते पाहणार आहेत. इथे काय 1-2 दिवस, आपण 11 दिवस हा आज होणार आहेत. तर अशा प्रकारे पालकमंत्री साहेब उद्या येऊन त्यांनी न्यायाच्या बाजूने जो आपण बौद्ध समाज लढत आहोत अन्यायाच्या विरोधात, तर न्याय आम्हाला मिळवून देण्यासाठी ते काय काय करू शकतात ते आम्हाला उद्या त्यांनी शाश्वती द्यावेत. आणि घराघरातून उद्या आपण बौद्ध बांधव या ठिकाणी ना भूतो ना भविष्यती असा हा आपल्याला ऐतिहासिक जो महामोर्चा या ठाणे शहरामध्ये आपल्याला घडवून आणायचा आहे. आणि त्यानंतरही आपण वाट पाहणार आहे काय जो राज्य शासन आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी जे काही करू शकतात ते करत आहे की नाही, म्हणजे त्यांना आपण निवेदनामध्ये पण लिहित आहे. इथे विधिमंडळात त्यांनी प्रस्ताव मांडून पारित करायचा आहे काय बौद्धांना त्यांना न्याय द्या, त्यांचा महाविहार बौद्धांच्या हाती द्या, BT रद्द करा, अशा प्रकारे त्यांनी ठराव इथे पारित करून केंद्राला आणि बिहार सरकारला पाठवावेत. अशा प्रकारे हा जो आपल्याला त्यांना बुद्ध पौर्णिमेपर्यंत आपण वेळ देणार आहेत. बुद्ध पौर्णिमेपर्यंत बिहार सरकारलाही आपण वेळ देतो आहे. बुद्ध पौर्णिमेपर्यंत आपण मे महिन्यातच आहे, केंद्र सरकारलाही आपण वेळ देतो आहे. बुद्ध पौर्णिमेपर्यंत आपण महाराष्ट्र राज्य सरकारलाही आपण वेळ देत आहे. त्यानंतर हा आंदोलन कुठल्या मार्गाने जाईल, की आपण विधानसभा घेराव करायचा आहे की आपण बुद्धगयाला या महाराष्ट्राच्या धर्तीवरून आपण खरोखर हजारो नाही लाखोंच्या संख्येने जायचं आहे. त्यासाठी जरा बुद्ध पौर्णिमेपर्यंत निर्णय नाही घेतले, आम्ही याचा योग्य आम्ही या ठिकाणी निर्णय घेणार, त्या दिशेने आपण इथे वाटचाल आपण करणार आणि आपण बुद्धगयाला जाणे असतील किंवा विधानसभेला आपण जाणं असतील, हा जो कोकण स्तरीय आपले हे समिती होणार आहे. पहिला आपण तालुका लेवलवर केला, आता जिल्हा स्तरावर, त्यानंतर आपले हे आंदोलन समिती कोकण स्तरावर समिती होणार आहेत. कोकण स्तरीय समिती ते विधानसभा घेराव करण्यासाठी जाईल किंवा आपले हे सर्व समिती आणि लाखो बौद्ध बुद्धगयाला जाईल. त्यासाठी ही सरकार तयारीत राहायचं आहे. जर आम्हाला न्याय नाही दिले तर हे न्याय आपल्याला जो, कारण महाबोधी महाविहाराचा हा अस्मितेचा विषय आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलेलं, आमच्याकडून आशा ठेवलेला आहे, I believe my people will sacrifice everything to establish Buddhism in India. अशा प्रकारे आमच्यावर जो विश्वास सोपवलेला आहे, आमच्याकडून बाबासाहेबांनी जो एक आम्हाला निर्देश दिलेला आहे आणि आम्हाला काय करायचं आहे या भारतामध्ये बुद्धिझम धम्माचं स्थापना म्हणजे काय, एक हा काय हटवादी नीती नाही आहे किंवा विचार नाही आहे किंवा मनोगत नाही आहे. धम्माची स्थापना झाल्याने या ठिकाणी समता प्रस्थापित होईल, हिंसेला मात करून अहिंसा स्थापित होईल, या ठिकाणी समानता स्थापित होईल, मैत्री, करुणा, प्रेम, सद्भाव याचा विचार या ठिकाणी स्थापित होईल. त्यासाठीच बाबासाहेब आंबेडकरांनी भारतामध्ये बौद्ध धम्माची स्थापना मोठ्या सशक्तरित्याने व्हायला पाहिजे अशा मनोदय व्यक्त केलेला आहे. नाहीतर अन्यथा हे धर्म आहे ते धर्म आहेत, अशाच एक बौद्ध धर्माची स्थापना करून आपल्याला काय मिळणार आहे, यामध्ये एक अमूल परिवर्तन येणार आहे. त्यासाठीच आपल्याला धम्माची स्थापनासाठी जो दिशा आपल्याला दाखवलेला आहे, जे जबाबदारी आपल्यावर सोपवलेल्या आहेत, जे आपण सर्वस्व सॅक्रिफाईससुद्धा करू असा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला निर्देश दिलेला आहे. मग त्याचा एक भाग महाबोधी महाविहार मुक्तीचं आंदोलन आहे. महाबोधीचं मग मुक्तीसाठी आपण आपल्याला आता स्वतःला सॅक्रिफाईस, बलिदान करण्यासाठी सुद्धा आपण तयार होत आहोत. त्याची शासनाने, राज्य शासन, बिहार शासन आणि केंद्र शासनाने याची दखल घ्यायचं आहे. आज आता परत एकदा शेवटचे आम्ही आवाहन करू, सर्वांना निवेदन करू, आमच्या धम्म बांधव, बहुजन बांधव, आम्ही सर्वांना विनंती करतो काय उद्या आपण घराघरातून सर्वांनी सामील होऊन हा आंदोलन ऐतिहासिक आपण घडूया. 3:30 वाजता रविवार 27 एप्रिलला आपण सर्वजण भेटूया उद्या. धन्यवाद. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. हां, परत दान काय?